महिला सबलीकरणासाठी ग्रामपंचायत मार्फत विविध उपक्रम राबवणार - सतीश देशमुख. महिलांना लकी ड्रॉ मार्फत आटा चक्कीचे वितरण. संपूर्ण जगामध्ये महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात दैदिप्यमान कार्य करत आहेत. राष्ट्रपती पदापासून ते जिल्हाधिकारी, देशसेवा व इतर सर्व प्रशासकीय सेवेमध्ये महिला अत्यंत जबाबदारीने आपले कार्य बजावत आहेत. इंदिरा गांधींसारख्या महिला भारतासारख्या देशाचे नेतृत्व करू शकतात. त्यामुळे महिलांना जास्तीत जास्त शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहन द्यावे. घरातील महिला शिकली तर संपूर्ण घर प्रगतीपथावर नेण्याचे कार्य ती महिला करत असते. त्यामुळेच महिला सबलीकरण ही काळाची गरज असल्याने कडेपूर ग्रामपंचायतीच्या मार्फत महिला सबलीकरणासाठी विविध उपक्रम राबवणार असल्याचे प्रतिपादन कडेपूरचे लोकनियुक्त सरपंच सतीश देशमुख यांनी केले. ते कडेपूर येथे ग्रामपंचायत आयोजित लकी ड्रॉ आटा चक्की वितरणवेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बोलत होते. यावेळी पतंगराव यादव, ग्रामसेवक मुलानी प्रमुख उपस्थित होते. महिला सबलीकरणाचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून कडेपूर ग्रामपंचायतीच्या वतीने 15व्या वित्त आयोगाच्या निधी अंतर्गत मानव विकास निर्देशांकाच्या 25% निधीतून महिलांना उपजीविकेसाठी लकी ड्रॉ पद्धतीने लहान मुलांनी जी चिठ्ठी उचलली त्या महिलेला अत्यंत पारदर्शकपणे आटा चक्कीचे वाटप करण्यात आले. यामध्ये भारती यादव, अश्विनी कुंभार, चांगुना धोत्रे, मालन वाघमारे, सविता यादव, राबिया मुलानी, कावेरी जावीर, आशा यादव, प्रमोदिनी यादव, जगुबाई वाघमारे या 10 महिलांना आटा चक्कीचे वितरण करण्यात आले. घर घर में तिरंगा, हर घर में तिरंगा या राष्ट्रीय अभियानाची घोषणा देखील यावेळी करण्यात आली. ग्रामपंचायत सदस्य अनुजा यादव यांनी स्वागत केले. अनिल यादव यांनी आभार मानले. यावेळी माजी सरपंच चंद्रभागा माळी, भारती यादव, मनीषा कोळी, उषा वाघमारे, लोचना यादव, कल्पना यादव, चारुशिला यादव तसेच महिला बचत गटाचे व प्रभाग संघाचे अध्यक्ष, सचिव, सर्व सभासद महिला, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.